जुनी पेन्शन योजना लागू करावी यासह विविध मागण्यांसाठी सांगलीमध्ये शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. राज्य जुनी पेन्शन संघटनेतर्फे शहरातल्या विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत करण्यात आलेल्या मोर्चामध्ये शिक्षकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. सरकारने तातडीनं बंद केलेली जुनी पेन्शन योजना लागू करावी तसेच शिक्षकांच्या इतर प्रलंबित असणाऱ्या मागण्या पूर्ण कराव्यात या विविध मागण्यांसाठी शिक्षकांच्या वेगवेगळ्या संघटनांनी एकत्रित येत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत जोरदार निदर्शने केली. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांनी काँग्रेसच्या वतीनं मोर्चाला आणि मागणीला पाठिंबा दिला. यावेळी शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, मी अमोल शिंदे, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा सांगली जिल्हाध्यक्ष. आज सांगलीमध्ये या ठिकाणी जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी मोर्चा होतोय. या मोर्चाला जवळपास पंचेचाळीस विविध संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. या मोर्चाची मुख्य मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. आज देशातल्या सहा राज्यामध्ये जुनी पेन्शन योजना लागू झालेली आहे, परंतु महाराष्ट्र हे इतर राज्यांच्या तुलनेनं प्रगत असणारं राज्य असून सुद्धा या ठिकाणी जुन्या पेन्शनच्या बाबतीत अद्याप निर्णय झालेला नाही. पदवीधरच्या निवडणुका, शिक्षक आमदारकीच्या निवडणुकीच्या वेळी अनेक वेळा जुनी पेन्शन योजना लागू करू असं आश्वासन दिलं जातं, पण पुन्हा मात्र त्याच्यावर कोणत्याच हालचाली होत नाहीत. आणि या सगळ्या बाबतीत आज राज्यामध्ये साधारणतः सतरा लाख सरकारी कर्मचारी आहेत आणि या सगळ्यांची पोटतिडकीनं ही मागणी असताना सुद्धा सरकार या मागणीकडे दुर्लक्ष करतंय. या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही सरकारला सांगू इच्छितोय की आमच्या जी एन पी एस योजना लागू केलेली आहे त्यामध्ये आमचं भविष्य असुरक्षित झालेलं आहे. सत्तर हजार साठ हजार पगार असणाऱ्या कर्मचाऱ्याला केवळ दोन आणि अडीच हजार पेन्शन या ठिकाणी या योजनेतून मिळालेले आहे. शेअर बाजार आधारित ही पेन्शन योजना तात्काळ सरकारनं रद्द करून इतर सहा राज्यांच्या प्रमाणे महाराष्ट्रातही जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी आम्ही या ठिकाणी हा पेन्शन आक्रोश मोर्चा काढलेला आहे. सरकारनं याची गांभीर्यानं दखल घेऊन तातडीनं जुनी पेन्शन योजना लागू करावी. या सर्वच आमच्या मोर्चासाठी वेगवेगळ्या संघटनांनी या ठिकाणी पाठबळ दिलेलं आहे, त्यांचंही या निमित्तानं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
खरं म्हणजे जुनी पेन्शन योजना ही दोन हजार तीनला अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली जे एन डी ए सरकार आलं त्यांनी रद्द केलं. या ठिकाणी ज्या वेळेला राजस्थान आणि हिमाचल प्रदेशमध्ये आमची काँग्रेसची सत्ता असताना ही जुनी पेन्शन योजना लागू केली. अठरा वर्ष हे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी आपला लढा देत आहेत. सांगलीला चौदा मार्च दोन हजार तेवीस रोजी मोठ्या प्रमाणामध्ये असाच मोर्चा निघाला. या त्या मोर्चाची दखल घेत विधानमंडळाने तत्कालीन शासनानं ह्या शासनानं समिती नेमली, परंतु त्या समितीतून जी फसवी योजना दिलेली आहे ती जी पी एस, ती आम्हा कुणाला नको आहे. इथल्या सर्व कर्मचाऱ्यांचा त्याला विरोध आहे. जुनी पेन्शन योजना लागूच झाली पाहिजे, त्यात आता कोणताही बदल नको, यासाठी हा निर्धाराचा लढा आहे. मी काँग्रेसचा शहर जिल्हाध्यक्ष या नात्यानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं इथं पाठिंबा देण्याकरता आलेलो आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले असतील, विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात असतील, विधान पर विधान परिषद गटनेते आमदार सतेज पाटील असतील, आमचे नेते डॉक्टर विश्वजित कदम असतील, विजय वडेट्टीवार जे असतील, त्यांचा सगळ्या यांचा पाठिंबा ह्या जुनी पेन्शन योजना लागू करण्याकरता आहे. एक कार्यकर्ता म्हणून मी निश्चितपणानं आमच्या काँग्रेस पक्षाकडं आणि पर्यायानं महाआघाडीच्या महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांकडं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्या आमच्या ह्या जाहीरनामामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भामध्ये आम्ही आग्रही राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो.